नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता आपण आहोत वालावल इथे. अंकिता आणि कुणालचा लग्न सोहळा पार पडलाय, पण या महत्त्वाच्या क्षणी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद तर तिच्यासोबत आहेच, पण खरा आशीर्वाद ज्यांचा हवा असतो ते आईवडील आत्ता माझ्यासोबत आहेत अंकिताचे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि खरं तर आम्ही पहिल्यांदा भेटतो तुम्हाला सगळ्यांना मुंबईत असल्यामुळे, तुम्ही इथे कोकणात असता, पण आज लेकीचं लग्न पार पडलंय. काकी, खरं तर किती इमोशनल मुमेंट आहे, कारण आता लेक सासरी जाणार आहे. ती मुंबईत जरी असली तरी काही वेळेला बऱ्याच वेळेला ती आपली असते, आपल्याला माहिती असतं आपल्याकडे येईल. आता सासरी जाते, कसं वाटतं?
सासरी जाते, आनंद आहे, लग्न झालं, पण थोडं वाईटही वाटतं. आपली मुलगी आपल्या सरळ सोडून जाते, दुसऱ्या ह्याच्यात जाते. आता तिचं नवीन आयुष्य, नवीन जीवन, त्याच्यामुळे खूप वाईट पण वाटतंय.
पण काका, तुम्ही फार कमी बोलता असं आम्हाला कळलंय, पण आज आम्हाला वडील म्हणून ऐकायचं आहे तुमच्याकडनं गोष्टी अंकिताविषयीची. काय आज मनात भावना आहेत? आत्ता लेक चालली आहे सासरला, तीन मुली आहेत, तिन्हीचं एकीचं लग्न पार पडलंय, आत्ता काय फिलिंग्स आहेत तुम्हाला?
सांगा, ती मुलगी नव्हती, माझा मुलगाच होता मोठा. ती पाठिंबा खूप होता. काय अडचण झाली तर लगेच ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची.
हो, ते प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करते ती.
प्रत्येक प्रॉब्लेम
हो, प्र प्रत्येक आणि हो, तिचं लक्षच घरी असतं सारखा.
प्रत्येक प्रॉब्लेममध्ये तिची खूप हे होती. तिचं इकडे आई वडिलांवर, बहिणींवर खूप लक्ष, त्याच्यामुळे आता ती सासरी जाते त्या त्याच्यामुळे तिची उणीव भासणारच ना असं.
पण काकांना तुमच्या बिझनेसला पण तिने बऱ्याच मदत केली, तुमची ने आण आम्हा आम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलं. सो ती मदत आता कुठेतरी थोडीशी मिस करणार आहात का?
नाही, मदत मिस नाही, ती थोडीशी वाटणारच ना.
नक्की नक्की.
बरोबर,
पण काय आहे आपल्यासोबत असं.
असं आहे.
हां, असं आहे.
पण आता बाकी दोन मुली पण तयार होतात. आता अंकिता तर गेली आहे, पण जबाबदारी आता बाकीच्या दोन मुलींवरही येते.
त्यांनी तिने पूर्णपणे तयार केलं, सक्षम केलं आणि नंतर आपला निर्णय घेतला खरंच. हां,
पण आता खरं तर अ, म्हणतात ना की कोकणातली मुलगी, मालवणची चेडवा, आणि आत्ता तिने मुंबईत जाऊन एक मोठं प्रस्थ निर्माण केलं. कमी वेळात खूप चांगली प्रसिद्धी मिळाली. आधीचं अंकिताचं लाईफ कसं होतं, म्हणजे अर्थात हे फेम मिळण्याच्या आधी, आणि आत्ता किती बदललंय का?
आधीचं खूप खडतर होतं, खूप कठीण परिस्थितीतून ती ही हे सगळं यश तिने मिळवलंय. आणि स्वतः एकटी जाऊन, म्हणजे आपलं मुंबईत कोण नसताना एकटी जाऊन फ्रेंडच्या सोबत सगळं तिने हे केलंय. स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतः क उभी राहिली तिथे. आणि बहिणींना पण नंतर नेलं. बहिणीचं
पण अ, काका, मुलगी मुंबईत असते तर कुठेतरी धाकधूक वाटते का हो, एकटी मुलगी आहे?
नाही, नाही, धाकधूक नाही.
नाही नाही नाही, ती अंकिताबद्दल नाही, कारण अंकिताचं फ्रेंड सर्कल भरपूर स्ट्रॉंग. कुठेही म्हणजे इथे नाही, कोल्हापूरला गेली, कोण गेली, कुठे सगळीकडे तिचे फ्रेंड सर्कलचं हे चांगलं असल्यामुळे नाही भीती वाटत तिच्याबद्दल, तर नाही वाटत.
नाही वाटत कधी?
नाही.
पण अ, काका वडील म्हणून अर्थात तुम्ही अ, आम्ही आम्हाला तुम्ही बिग बॉसमध्ये दिसला होतात, खूप छो थोड्याशा वेळासाठी आला होतात. मुंबईला कधीच येणं होत नाही का? किंवा आता मुलगी आता मुंबईला गेली आहे तर याल मुंबईला बऱ्याच वेळेला?
बरोबर, वेळ असला तर जाईन, जाईन.
वेळ असला तर जाईल. म्हणजे आता माझ्या मते जेव्हा पावसाळी वगैरे असेल तेव्हा ते दोन तीन महिने काकी म्हणतात, तर तेव्हा यायला यावेळेला वेळ मिळेल मुलीसाठी?
बघू.
बघू. <laughs> अरे काकी, खरं तर अ, म्हणजे आई वडील म्हणून आत्ता तुम्ही कन्यादानही केलं असेल, बाकीच्याही दोन मुली आहेत, काय एकंदरीत अंकिताला तुम्हाला सल्ला द्यावासा वाटतोय सासरी जाताना, किंवा एक आपण म्हणतो आई म्हणून काहीतरी एक पाठीवरची थाप असते?
<laughs>
हो हो सासरी जाताना तिने मोठ्यांचा आदर करावा आणि अशीच आनंदी सुखी राहावी. हां, आता तिच्या भाट्याला दुःख नको, खूप सहन केला तिने.
अर्थात खूप इमोशनल मोमेंट आहे तुम्हा दोघांसाठी आणि माझ्या मते आता दोन बहिणी आहेत, अ, त्यांचाही तेवढाच पाठिंबा आहे तुम्हाला. काका, एक गोष्ट, एक सल्ला द्या ना अंकिताला, की आता तुम्हाला तिला सासरी पाठवताना एक सल्ला द्यावा असं वाटेल तर काय द्याल?
काय भांडू नकोस, प्रेमाने राहा आणि सुखी जीवन जग. आणखी काय. हो, सुखी.
पण काकी, अंकिताचं जास्त बाबांशी कनेक्शन आहे की तुमच्या?
हां, माझ्याशी.
<laughs> तुमच्याशी.
हो, माझ्याशी.
आणि बाकीच्या दोन्ही बहिणींचं
अंकिताचे आणि ह्यांचे, अंकिताचे आणि बाबांचे विचार जुळत नाहीत.
जुळत नाही आणि बाकी दोघींचं पण तुमच्याशी की काका?
हां, असं असं हां. नाही, लहान मुलींचं ह्यांच्या हिच्या ह्यांच्याशी जास्त आहे. हां.
आणि आता आम्ही खरं तर लग्नाच्या ह्याच्यात पण खूप धावपळ पाहिली, काकाही खूप धावपळ, पण अंकिता थोडी थोडी ओरडते की, की बाबांना हे नको करू, हे आता असं करा, आता हे थांबवा, असा अंकिताचा ओरडा असतो बाबांना.
हो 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 आता तो थांबवा, मुली पुढे गेल्या, मुली सक्षम झाल्या, सांगते सांगते ती. पण बाबा काय म्हणतात, आता बसलो तर परत हे करणार नाही, त्यामुळे आपण आहे ते चालू ठेवूया असं.
पण काका, कुठेतरी आता थोडी तरी विश्रांती घ्यायची आहे की नाही? आता मुली एवढ्या पुढे जात आहेत, आता हळूहळू थोडीशी विश्रांती घ्यायची की नाही?
नाही, अजून वेळ आहे, अजून वेळ वेळ.
अजून वेळ आहे. बापरे, काका काही थांबणार नाही अजिबात काम करण्यात. पण काका, बऱ्याच हां बरीच मदत झाली अंकिताची तुम्हाला आणि माझ्या मते हे प्रत्येकाने पाहिलंय. पण आता तरी जशी अंकिताने हळूहळू गाडी घेतली, एक एक यश पार करते, आता घरही होईल तिचं लवकरात लवकर मुंबईत. सो आता तुम्ही असं काहीतरी शिफ्ट व्हायचं वगैरे विचार कराल की नाही कोकणातनं मुंबईमध्ये?
नाही.
नाही नाही नाही,
अजिबात नाही.
नाही.
अजिबात नाही, नाही, कुठेच नाही.
कोकण सोडून कुठेच
हां, ते सोडून जाणार नाही.
देवबाग सोडून कुठे जायचं?
नाही नाही नाही, त्यांचं आहे मत. <laughs> देवबाग सोडून जाणार नाही.
अंकिताविषयीची एक आठवण की जी कायम स्मरणात राहील, लहानपणीची असू दे किंवा आत्तापर्यंतची कुठलीही असू दे, एक अशी आठवण काका. कुठली मस्ती आठवते, कुठली काही गोष्ट अशी की ती आज लहानपणीची आठवते, अशी एखादी गोष्ट?
नाही. अंकिताचं तसं म्हणायला गेलं तर पुनर्जन्म झालाय. ती छाप म्हणजे पाच वर्षाची असताना ती
ताप गेला.
डोक्यात ताप गेलेला.
डोक्यात ताप जाऊन ती गेलेली, पण त्याच्यातून ती वाचली.
अच्छा,
हां, म्हणजे संपूर्ण म्हणजे गेलेलीच ती. आणि अशातून डॉक्टरने पण सांगितलं गेली म्हणून.
गॅरंटी गॅरंटी नाही म्हणून सांगितलं.
आणि छे आणि त्याच्यातून ती वाचली.
गॅरंटी नाही म्हणून सांगितलं.
आणि त्याच नंतर वाचल्यावर पण डॉक्टरनी सांगितले नाही अशा ह्याच्यात की डोळे हे ते किंवा मेंदूत ताप गेल्यानंतर हे होतात,
डोळे
हां, पण तसं काहीच झालं नाही. मेंदू बिंदू सगळं झालं नाही, ती यशस्वी झाली त्याच्यात.
हम्म.
हां, ती मात्र कायम स्मरणात राहिली तिचे. खूप जपलं तिला.
एक तुमची आठवण काका बाबा म्हणून लहानपणीची खेळतानाची अशी असेल, ओरडतानाची असेल, शाळेतली असेल.
ती सेम सेम ती ती घरी खेळत नाही.
ती हट्टी होती.
हो.
हां, तर मग ती मी हे करणार म्हणजे करणार. लहान छोटी होती ना आणि ती एकदा सायकल घेऊन गेली तिकडे मैत्रिणीकडे आणि किती किलोमीटर गेली ती, वराडकरांच्या तिकडे गेली ती.
पाच किलो.
हां, पाच किलोमीटर गेली. आम्ही घाबरलो, ती सायकल पहिलीच घेऊन गेली ती. आणि मग बाबांनी दरवाजा बंद केला आणि तू आता बाहेरच राहायचं म्हणून तिला ठेवलेलं. <laughs> आणि मग ती बाहेरच फिरत होती कुंपणात.
बापरे.
हां, काळोख पडला तरी बाहेरच ठेवलेलं, म्हणजे तिला अ, शिक्षा व्हावी म्हणून. म्हणजे बाबांना आई-बाबांना न सांगता तू एवढ्या लांब गेली कशी? तशीच आहे ती. मी हे करणार म्हणजे करणार ती आता.
जिद्दी आहे आणि करून दाखव.
हां, त्याच्यातून तिने हे केलं. ती शेवटपर्यंत स्वभाव, तो स्वभाव असल्यामुळे तिला हे सगळं हे झालं. नाही तर आई-बाबांना विचारूया, हे विचारूया, ते विचारूया करत बसली नाही. असं.
म्हणजे अशा खूप आठवणी आहेत आणि आज खरं तर खूप महत्त्वाचा सोहळा आहे आणि तुम्ही दोघंही फार त्याच्यासाठी आता प्रिपेअर झाला आहात. जरी आत्ता ती इमोशनल मोमेंट असली, आता बिदाई होईलच थोड्या वेळाने. सो तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण आहे. या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि भरपूर उत्तरोत्तर तुमच्या मुलीची प्रगती होऊ दे आणि तुमची सुद्धा अशीच आणखीन प्रगती होत राहू दे. Thank you so much आणि तुमचे आशीर्वाद असेच सोबत असो.
नमस्कार. Thank you. Thank.